आदिवासींमधून धनगरांना आरक्षण देतील ही भीती मनात बाळगून आदिवासी समाजाच्या मनात हा गैरसमजातून असंतोष सुरू आहे जेव्हा केव्हा हा निर्णय होईल धनगर आणि धनगड धंगर वेगळे नाहीत आदिवासीच्या लिस्टमध्ये ऑलरेडी धनगड असल्यामुळे हे धनगड आणि ते धनगड एक आहेत असं म्हणून त्यांना मिळेल त्यावेळी सरकार मूळ आदिवासींवर अन्याय न करता नव्याने झालेल्या आदिवासीला करेल मूळ आदिवासी आदिवासीला ब करेल मूळ आदिवासींना अ ठेवेल त्यामुळे काही परिणाम होणार नाही आता महाराष्ट्रात कुठलाही विषय समजून घ्यायचा नाही झोपलेल्याला उठून सोपं आहे जिरवळ निरागस आहेत राजकारण म्हणता येणार नाही पण निरागस ते सोबत बुद्धिमत्ता पण पाहिजे असा कुठला निर्णय अजून झाला नाही मग हे कशासाठी चाललं आहे असा कुठला निर्णय अजून झाला नाही धनगर आणि धनगड एक नाहीत असा कोर्टाने निर्णय दिला तर त्यावर सरकार काम करते आहे सरकारने कोर्टात ॲफिडेव्हिट हे दिले होते की धनगर आणि धनगड एक आहेत जर सूचीमध्ये धनगड आहे तर त्यात आहेच की हे काही हायकोर्टाने मान्य केलं नाही अशा प्रकारे जेव्हा निर्णय होतो तेव्हा केंद्रीय आदिवासी आयोगाकडे तो निर्णय जातो लोकशाहीची सुंदरता अशी आहे की तुम्हाला आंदोलन करता येतं पण त्यातील नियम पाळणार नसलो आणि लोकशाहीने आपल्याला स्वातंत्र्य दिलं असं करून आपण करणार असेल तर त्यातून अराजकता माजेल आणि ती अराजकता सरकार माजू देणार नाही आंदोलन करण्याचा मार्ग आहे की महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ उपोषण करणे मोर्चा काढणं धरणे धरणं जास्तीत जास्त घेराव करणं पण तुम्ही मंत्रालयात घुसायच्या उड्या मारायच्या आमचं विमान उडत होत मुंबई विमानतळावर त्यावेळेला ती बातमी आली गाडीत बसू दिलं तर आता रेंज मिळाल्यामुळे बोलतो पण जी काही मला प्रायमरी माहिती जी मिळाली आहे त्याच्यामध्ये आदिवासींमधून धनगरांना आरक्षण देतील हा ही भीती मनात बाळगून गेले काही दिवस आदिवासी समाजामध्ये हा थोडा असंतोष आहे पण हे गैरसमजाच्या आधारवर चालला आहे खरं म्हणजे जेव्हा केव्हा हा निर्णय होईल किंवा धनगड आणि धनगर वेगळे नाहीत आणि त्यामुळे आदिवासींच्या लिस्टमध्ये ऑलरेडी धनगड असल्यामुळे हे धनगर आणि ते धनगड एक आहे असं म्हणताना मिळेल त्याला स्वाभाविकपणे सरकार मूळ आदिवासींवर अन्याय न करता नव्याने झालेल्या आदिवासी झाले ना मग त्यांना ब करेल मूळ आदिवासीनं अ ठेवेल त्यामुळे काही परिणाम होणार नाही पण आता महाराष्ट्रामध्ये कुठलाही विषय समजूनच घ्यायचा नाही आणि समजून घ्यायचा म्हणजे झोपलेल्याला उठवणं सोपं आहे ना आरक्षणाचं राजकारण चालू आहे महाराष्ट्र आता असा इतका हार शब्द वापरण्या इतका माझं हे नाही आहे कल्चर मी असं म्हणेन की किंवा हा आरोप झाला मग ना राजकारण करून इनौसेंट इनौसेंट तर जिरवळांसारखे जे तसे इनोसंट आहेत इनोसंट मराठी अर्थ काय तर भाजपची नाही झिरवळांच्या वृत्तीमध्ये इनोसंट मराठीत शब्द काय तसे निरागस आहेत त्यामुळे असं काही त्यांना राजकारण वगैरे म्हणता येणार नाही पण निरागस त्याच्याबरोबर बुद्धिमत्ताही पाहिजे ना की हे कशासाठी गैरसमजून आहे बरं असा कुठला निर्णय अजून झाला नाही कारण धनगर आणि धनगर एक नाहीत असा कोर्टाने निर्णय दिला तर त्यावर सरकार काम करत आहे तर सरकारने ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये हेच दिलं होतं की धनगड आणि धनगड एक आहे जर सूचीमध्ये धनगड आहे तर हे त्यात आहेच हे काही हायकोर्टाने मान्य केलेलं आहे आता ही केस चालेल मुळात अशा प्रकारे ज्यावेळेला निर्णय होतो त्यावेळेला केंद्रीय आदिवासी आयोगापुढे ते प्रकरण जात बस आता उद्यापासून सुरू झालं असं नाही आहे ते पण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि ध्वनी उपमुख्यमंत्री महोदय त्यासाठी सक्षम आहेत ते त्यांच्याशी बोलते मंत्रालयात अशा दन प्रकारे आंदोलन करणं काय अशा प्रकारे मंत्रालयात काय झालंय की लोकशाहीची ब्युटी सुंदरता अशी आहे की तुम्हाला आंदोलन करता येतं आता त्यातले नियम आपण पाळणार नसलो आणि लोकशाहीने आपल्याला स्वातंत्र्य असं करून जर आपण हे करणार असोल तर त्याच्यातून अराजकता माजेल आणि ती अराजकता हे सरकार माजू देणार नाही ते तुमच्या लोकशाहीला सलाम करते पण आंदोलन करण्याचा मार्ग आहे की महात्मा गांधींच्या पुतळ्याचं उपोषण करणं मोर्चा काढणं धरणं धरणं जास्तीत जास्त ॲट डी मोस्ट करू नयच बरोबर नाही पण घेराव घालणार हो पण तुम्ही मंत्रालयात घुसायचं उड्या मारायच्या हे कसं दादा की काँग्रेस राष्ट्रवादी मोर्चा आधी असलेल्या लोकांना आंदोलनाची सवय नाही म्हणून असं होत नाही झिरवळांचा फोन नंबर देतो माझे मित्र आहेत त्यांच्याशी बोलू बोलून घ्या की हर्षवर्धन पाटील कसं आहे की प्रत्येकाला पत्रकारांतमत नाही पत्रकार महिला हमारा जो होणार असं आहे की हर्षवर्धन पाटलांसारखे जे आले पार्टीमध्ये की ज्यांचा फार मोठा संस्थांचा व्याप असतो आणि त्या व्यापामध्ये एका, एका विशिष्ट पोझिशनवर नाही राहिलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो पण आम्ही ज्या संस्कारात वाढलो त्या संस्कारामध्ये जिनाया हा मरणावा आता ते त्यांनी ते केलंच पाहिजे असं माझा आग्रह कशासाठी त्यामुळे क्लिअर आहे की इंदापूरची सीट ही महायुतीमध्ये राष्ट्रवादीकडे जाईल सिटिंग आमदार जे आहेत ते ती सीट लढवतील मग आपल्याला लढवायला मिळणार नाही अशा वेळेला मी जर असतो तुम्ही असं म्हटलं नाही लढवाल म्हणजे नाही लढलं असं एकोणीसच्या माझं म्हणणं होतं की उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर मागा भांडा सरकारमध्ये सहभागी होऊ नका पण दुसरीकडे नका जर तुम्ही दुसरीकडे जाऊन तुम्हाला मुख्यमंत्रीपदच हवं होतं बाकी काय तुम्हाला महाराष्ट्रात काही पडलं असं झालं तसं मला मुख्यमंत्रीपद मिळालं म्हणजे मला म्हणजे उद्धवजी इट्स ओके नाही मिळालं तर मी म्हणे की नाही मला मुख्यमंत्री येत नाही ना मी बाहेर राहणार पण मी काँग्रेसपर्यंत नाही येणार मी काँग्रेस जाणं हे कशात बसतं तसं हर्षवर्धनजींनी मित्र म्हणून सल्ला विचारला म्हणलं हर्षवर्धनजी एक आमदार होणं याच्यात सगळं आयुष्य आहे काय नाती गोती ध्येय विचार हे काय आहे की नाही आणि तुम्हाला हे अडीच वर्ष सरकार आल्यानंतर काही ह्या सरकारने कमी दिलं नाही ना तुमच्या संस्था टिकवणं तुमच्या साखर कारखानं कर्ज देणं हे दिलं आहे पण तरी हर्षवर्धनजींनी त्यांचा त्यांचा निर्णय केला आहे आमच्या मनात त्याची कटुता नाही आम्हीच विचार केला पाहिजे की आम्ही अशा प्रकारे एखादी गोष्ट न मिळताही माणसाला टिकून धरून कशलो नाही आणखी नाही दोन चार नाव आहेत ना ते गेले आहेत समरजित राजे गाडगे गेले त्याला तर आम्ही राज्यमंत्र्याचा दर्जा दिला होता ते नव्याण्णव हिवाज राज्यमंत्री आता हर्षवर्धन यांच्या बाबतीमध्ये त्यांचे साखर कारखान्याच्या मदतीपासून खूप विषय आहेत पण त्यांनी जी मांडणी केली ती केली किंवा माझ्या कार्यकर्त्यांना मी समजून सांगू शकलोय